एवढी सायकल रफमध्ये चालित हे पोर म्हणले कमाले. इकडे या माग, बघू तुला किती सायकल आहे ती बघून दे ना बाबू. आहे हे आमच्या कोंबड्या उकांड्यावर चरात्यात, कशा चरात्यात बघितलं? उकरू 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 घेत्यात उकांडा, किती भारी चरात्यात. त्यांना लई मजा वाटते असं उकांड्यावर चरायला. आणि ते काय तिकडं बारकाली पिल्लं, तिकडं बाबूराव आंघोळ करतोय. बाबूराव लगेच उदाळला तुम्हाला बघितलं. बाबू चल बाळा आंघोळ कर. ही आळूची पानं अशा उन्हाळ्याच्या कोंबड्या लय भारी चालतात. ते बारकाली पिल्लं काढल्यात कोंबडीने, ती पळात्यात कोणी कवी मुंगास आलं का चालला घेऊन. तिथं एक नारळाचं झाड लावलंय, चांगलं झाड आलं. ही कोंबडी निशी बघतीच काय काय बघा. अयो बाबू तर आंघोळ करतोय. आहे का पाणी बाबू? डोक्यावर घे ना, डोक्यावर
घेतले.
तोंड धु जरास. बाबू बाबू
हम्म. <laughs>
अशी आंघोळ करतात का लोक म्हणत्यान? घे डोक्यावर पाणी चांगलं, डोकं धु,
मोटर चालू होते.
डोक्यावर तर पाणी घे चांगलं, गार गार पाण्याने डोकं धुवावा. सायकल लावली तिथं आणि बाबूच्या आंघोळीचं पाणी जाते आळूला. बाबू
मोटर चालू केला, पाईपाने आप पाणी देतो आळूला.
होय,
हम्म.
हे जनावरांचं गवत मोठालं झालंय चांगलं.
जा पाणी देऊन ये जा, बाबा बोलतो.
हम्म
बाबाला पाणी देऊन ये जा.
<laughs>
हा.
भाजी खात्यात ना.
हा
अहो लय भाजीत ससं येत्यात.
हा लय खालच्या मळ्यात काय केलं?
हो का या इथं
तिकडं ऊस आहे.
गेला ना ऊस तोडून?
काय तुटून गेला पण नवीन आहे ना लावलेला.
हा नवीन हा एवढा नाही.
परत मका आहे.
हा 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 इकडे कांदा बिंदा नाही केला का कुठं?
कांदा खालती आहे ना भाऊ.
कुठं?
ऊसाजवळच केलं तर आपलं दोन चार सारं खायापुरतं.
हा हा हा
काय आहे आता माणसं
येऊन द्या ना बायांना, तुम्ही कुठं चालले लगेच? यांना खायला नेलं होतं तुम्ही.
फोटो काढून घेता का काय आमचा? फोटो काढून घेता.
कुठे डोंगरात गेले ते?
हे आलं त्या डोंगरावरून पण दोन चार घालून टाकले बेवाटा ते.
गावला का सस गावला
नाही गावलं बाबा, जनावरांचं लय बेवाटा ते तिकडे.
हाय काय वर?
आहे
होय
फोटो काढले मी बरं.
आताच माहिती आहे ना फोटो काढले.
माझा ना घे ना. <laughs> निघला का बाहेर? निघतो का तू? हुशारच झाली काय ग? हिडीव काढा काय माव.
भाजी न्यायची काय?
लखनचं कांद जाऊ द्या. हे आंब्याचं झाड, त्याला मोर आलाय, मोकार मोर आलाय आंब्यांना. तिथं भुईमुग केलाय, पड्याला कांद. तिकडं ऊस आहे बाबांचा, बाबा पेत्यात पाणी. सर आहे पण ते आता बाबा झाल्यात नातांचा. शिक्षक होते, रिटायर झाल्यात, चालीच शेती आता. द्या बारीक कवर.
व्हिडिओ काढताय.
इथं वावरात ह्या डीपी, ह्याच डीपीला गाय गुतली तर वाचली गाय. बिलाच्या लोकांना ससा नाही गावला काय गड्या. आपल्या इथं जाळं लावायला पाहिजे ना त्यांना, लय वैताग दिलाय भाजीला.
ही भाजी उपटायला आलेली आहे, पण जरा बाजार कमी झालाय आता. ही पण भाजी आहे. इथं पालक आहे, पालक येईन उपटायला आता. इथं इथं आहे शेपू, पण गबाळच लय झाले. गबाळ असं कोणी काढीतच नाही. काढाय पाहिजे ना गबाळ त्यांनी, पण काय मी जेव्हा बसन तेव्हा. इथं धन आहे, इथं कांद्याचं गोठ. आता या कांदा ना गोठ लावलेलं आहे, कांदा आखाला त्याला आता बी येईन. गोंड आलं का ते तोडून ठेवायचं आणि त्याचं बी काय तयार करायचं पुढल्या वर्षी रोप टाकायला. इथून तिथून गोठ आहे. हे टणटणीला फुलं कशी भारी आल्यात. पालकची भाजी या लय आवडती पालकची भाजी, हाटून गरगाटा करून खाती. शहरात काही मिळते, एकाच मरणाचं असते महाग, आणि इथं महा बाजार नाही. ही भेटली का भाजी जशी काय देवाने खावा. तिचं आहे तिची सासूबाई, त्यांना जर भाजीची भाजी दिली ना.